सगळ्यांच्या टाळ्या पाहिजे. प्यार करे सब साई से, साई सबसे प्यार करे. प्यार करे सब साई से, साई सबसे प्यार करे. Everybody loves Sai, Sai loves everybody. Everybody loves Sai, Sai loves everybody. Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai. Sai Ram Sai Ram Shirdi वाले साई.
chorus गाऊ शकताय तुम्ही. सासरी मिळू दे तुला माहेराची माया, माहेराच्या माये संग सुखाची छाया. ये भरून आला डोळा, जड जीव झाला, जड जीव झाला जाय सासरा. किण किण काकडा, रुणू झुणू पैंजणा, सजली नटली नवरी आली. आनंदाच्या सरी बरसू दे घरदारी ग पोरी सुखाच्या सरी.
नवी मुंबईची गोकुळ नगरी, अनपाड्याचे साई धाम. नवी मुंबईची गोकुळ नगरी, अनपाड्याचे साई धाम, करतो तुला प्रणाम. शिवसाई मित्र मंडळ आमची आन बान शान रे. शिवसाई मित्र मंडळ आमची आन बान शान रे.
ठाण्याचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग. लिंबा नारळाचं घेऊन ताट, लिंबा नारळाचं घेऊन ताट, कधीरेची पाहत होते वाट, कधीरेची पाहत होते वाट.
People, are you ready?
क्या बात है.
लवकर इकडे तीन. क्या बात है, बहुत बढ़िया, क्या बात है, बहुत बढ़िया. इकडे तीन बाकी, अटी तटीचा सामना. क्या बात है. बाजूला वा, मधून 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 बाजूला या, लवकर लवकर मधून बाजूला वा. छोटा उखाणा आहे. झिन झिन जिन्यात बसली होती मेण्यात, साडी चोळी अंगात, लाल गुलाल भांगात, लवंगा मुठीत, जायफळ ओटीत, सोन्याचं कुलूप चांदीच्या किल्ल्यात आणि उघडल्या खोल्या, खोल्यात खोल्या होत्या सात, त्यात होती परात, परातीत भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागेचं परिदर्पण, मनसबाईंचं बाळतपण, आताताईची खोपी, उरलं सुरलं शिंक्याला टांगलं, शिंक तुटलं, मडकं फुटलं, ओघळ गेला परसदारी, लग्न झालं महाद्वारी, लग्नाच्या मंडपात समय होत्या तीनशे साठ, साईबाबांचं नाव घेतो सोडा माझी वाट. थ्री स्टार्ट वयात या कशा आल्या वाटल्यात या इकडे आता या खयात जा आता खयात ओके वयात खयात. तो तुम्हाला गोलमाल पिक्चर माहिती आहे का? गोलमाल का कोणता? अरे मी एकटाच राहिलो इकडे आज. कसं झालं तुमचं काहीतरी? या इकडे गोंधळ. बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. आणि पैठणी आणि सोन्याची नथ जिंकलेली आहे.